CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाची नियोजन बैठक नागपूर येथे संपन्न. राष्ट्रीय स्तरावर संत नामदेव महाराज यांचे विचार व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व सामाजिक एकत्रीकरणकरिता जानेवारी 2026मध्ये नागपूर येथे अतिशय भव्य स्वरूपात संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्या संमेलनाचे नियोजन करण्याकरिता प्रमुख पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक नागपूर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अखिल भारतीय नामदेव क्षत्रिय महासंघ, नवी दिल्ली या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भास्करराव टोंपे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय ईश्वरभाऊ धिरडे, ज्येष्ठ समाजसेवक माननीय सुभाष खोडे, माननीय प्रमोद कोरमकर, माननीय डॉक्टर प्रकाश ढगे, सचिव माननीय श्याम नानोटे, माननीय सौ आरती भाईक, विदर्भ नामदेव शिंपी समाजाचे सचिव माननीय श्री बोबडे, युवराजजी सुतोने, ॲडव्होकेट अमोलजी भिसे, ॲडव्होकेट वासुदेव घिमे, माजी सचिव श्री राजेशजी गंदे, श्री सुनीलभाऊ जावळेकर, प्राध्यापक अनिलजी भाईक, शिंपी समाजाचे नीलकमल खैरवार गहलोत, सौ स्नेहाताई हुकुम, सौ सुनीताताई जुमडे, वर्षाताई जुमडे, श्री संजयजी जुमडे इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते. माननीय श्री ईश्वरजी धिरडे यांनी या संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता महासंमेलन आपण आयोजित करून शिंपी समाजातील सर्व पोटशाखेला एकत्रित करून संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचवण्याकरिता आपल्याला हे कार्य करायचे आहे असे सांगितले आणि सोबतच आपल्या समाजाला राजकीय स्थैर्य प्राप्त व्हावे या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावे असे ते बोलले. यावेळी नागपूर शहरातील शिंपी समाजातील सर्व पोट शाखेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आपले विचार प्रकट केले आणि स्नेहसंमेलन यशस्वी करण्याचा संकल्प केला. बैठकीचे संचालन सुधर्मा खोडे यांनी केले व बैठक यशस्वी करण्याकरिता हेमंत जवंजाळ, दीपक नानोटकर, मयूर वाडेकर, राजभाऊ खोडे, विपिन धिरडे, दत्तात्रय ढगे, प्रदीप भुंबर इत्यादींनी सहकार्य केलं. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.